अवैध दारूवर कारवाई पोलिसांचीच, मग राज्य उत्पादन शुल्क नेमकं काय करत आहे? कोटंबी घाटातील कारवाईनंतर Nashik जिल्ह्यात नागरिकांचा संताप. पेठ Nashik रोडवरील कोटंबी घाटात अवैध दारू वाहतुकीविरोधात Nashik ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने मोठी आणि धाडसी कारवाई करत दमण निर्मित अवैध विदेशी दारू वाहतूक करणारा आयशर ट्रक पकडला आहे. M H zero four L E six nine seven four क्रमांकाच्या आयशर वाहनातून विविध नामांकित ब्रँडच्या मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. या कारवाईत दीपक संजय काळे, वय पंचवीस, राहणार यवतमाळ याला ताब्यात घेण्यात आले असून दारू, आयशर वाहन व मोबाईल असा एकूण अठ्ठावीस लाख पंचावन्न हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध दारूचा मोठा साठा रस्त्यातच अडवण्यात आला. मात्र या निमित्ताने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अवैध दारू कुठून येते, कुठे जाते, कुठे साठवली जाते आणि कुठे विकली जाते हे सर्व शोधण्याची जबाबदारी थेट राज्य उत्पादन शुल्क विभागाची असताना अशी मोठी वाहतूक पोलिसांच्या हाती लागणे म्हणजे उत्पादन शुल्क यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरत आहे का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. नागरिकांमध्ये चर्चा आहे की अवैध दारू तयार होते तेव्हा उत्पादन शुल्क विभागाला माहिती नसते का? ती वाहतूक होत असताना तपासणी कुठे असते आणि खुलेआम विक्री होत असताना कारवाई का दिसत नाही? या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पुढाकार घेत ही कारवाई केल्यामुळे उलटसुलट चर्चा अधिकच तीव्र झाली आहे. पोलिसांनीच जर अवैध दारू पकडायची तर उत्पादन शुल्क विभागाची भूमिका नेमकी काय, असा थेट सवाल आता Nashik शहरासह ग्रामीण भागात विचारला जात आहे. या प्रकरणामुळे एक बाब मात्र स्पष्ट झाली आहे. Nashik ग्रामीण पोलिसांनी कर्तव्य बजावत अवैध धंद्यांवर घाव घातला, परंतु राज्य उत्पादन शुल्क विभागाची निष्क्रियता जनतेच्या रोषाचा विषय ठरत आहे. आता प्रश्न एकच आहे, राज्य उत्पादन शुल्क विभाग झोपेतून कधी जागा होणार की पुढील कारवाई ही पुन्हा पोलिसांनाच करावी लागणार?